दवे यांनी प्रफुल्ल पटेल यांच्यावर टीका केली आहे. मोदींना जिरेटोप घालण्याची पटेल यांची हिंमतच कशी झाली असा सवाल विचारण्यात आलाय. तर उद्या पंतप्रधान रायगडावर गेले तर सिंहासनावर सुद्धा बसवणार का असा सवाल आनंद दवेंनी विचारलेला आहे. तर त्यांनी संतप्त सवाल हा विचारलाय. वाराणसीमध्ये पंतप्रधान मोदी यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जिरेटोप घालून त्यांचं स्वागत केलं. यानंतर आता या प्रसंगी विविध स्तरातून टीका केली जाते. राज्यभरातील लोक टीका करताना दिसून येत आहेत. अखिल ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे यांनी या प्रकरणी टीका केली आहे. पंतप्रधान मोदींना जिरेटोप घालण्याची प्रफुल्ल पटेल यांची हिंमतच कशी झाली असा सवाल त्यांनी विचारलाय. तर उद्या पंतप्रधान जर रायगडावर गेले तर त्यांना तिथल्या सिंहासनावर सुद्धा बसवणार का असा संतप्त सवाल आनंद दवेंनी विचारलाय.
छत्रपती शिवाजी राजांचा जिरे टोप हा महाराष्ट्रासाठी नाही, देशासाठी सन्मान चिन्ह आहे. लोक एकमेकांना आजपर्यंत भेटसुद्धा देत नाही, एवढा मोठा सन्मान त्याच्याविषयी असताना हा जिरेटोप घालण्याची हिंमत कशी झाली प्रफुल्ल पटेलांची आणि सन्माननीय मोदी साहेबांनी सुद्धा तो जिरेटोप परिधान कसा केला असा आमचा प्रश्न आहे. उद्या भविष्यामध्ये जर नरेंद्र मोदीजी रायगडावर गेले तर त्यांना सिंहासनावर सुद्धा बसवाल का असा संतप्त प्रश्न सुद्धा आमच्या मनात उभा राहिला आहे.